नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन पाहण्या अगोदर बघा शेतकरी मित्रांनो, Soybean Processor Association of India म्हणजे सोपा यांच्याकडून 2025-26 या वर्षातील सोयाबीनच्या शिल्लक साठ्यामध्ये मोठी घट होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. कारण सोयाबीनला कमी भाव मिळत असल्यामुळे खरीप हंगामातील शेतकऱ्यांनी मका आणि कडधान्य पिकासारख्या पर्यायी पिकाकडे वळण घेतल्यामुळे सोयाबीनच्या लागवडीखाली आलेले क्षेत्र घटलेले आहे. त्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4700 रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर या ठिकाणी जास्तीत दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना या ठिकाणी जास्तीचा दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल जात आहे लोकल पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4685 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी जास्तीत दर 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000.